Maharashtra शासन जलसंपदा विभागाच्या Vidarbha पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांच्याद्वारे बळीराजा जलसंजीवनी योजनेअंतर्गत पूर्ण झालेल्या Amravati जिल्ह्याच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील टिमटाळा लघुसिंचन प्रकल्पाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते यवतमाळ येथील सभेतून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे लोकार्पण करीत राष्ट्राला समर्पित करण्यात आलं. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संघ शाखेत असताना देशसेवा व राष्ट्रनिर्माणाचे धडे देणारे कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद शिला स्मारकाचे शिल्पकार श्रद्धेय एकनाथ रानडे यांची जन्मभूमी असलेल्या Amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्याअंतर्गत येणारे टिमटाळा हे गाव केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचे दत्तकग्राम सुद्धा आहे. खासदार दत्तकग्राम योजनेअंतर्गत विविध योजना टिमटाळा गावामध्ये राबविल्या जातात. यापैकीच एक म्हणजे बळीराजा जलसंजीवनी योजना. शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याची समस्या निवारणासाठी परिसरातील शेतकऱ्यांना वरदान ठरीत असलेल्या शेकडो हेक्टर जमीन क्षेत्रामध्ये स्थापित टिमटाळा लघुसिंचन प्रकल्पाचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे लोकार्पण करीत राष्ट्राला समर्पित करण्यात आलं. यवतमाळ येथील सभेमधून आपल्या गुरुवर्याच्या जन्मगावाला न्याय देत प्रत्यक्षात जरी टिमटाळा येथे न येता त्यांच्याच हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे टिमटाळा लघुसिंचन प्रकल्पाचं लोकार्पण होणे ही टिमटाळा वासियांसाठी अभिमानाची बाब असून ग्रामस्थांमध्ये उत्साहाचं वातावरण संचारण असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे यांनी दिली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.